माजी आमदार पंडित पाटील यांनी प्रथमच उघडपणे सांगितली शेकाप सोडण्याची प्रमुख कारणे. माजी आमदार पंडित पाटील आपल्या असंख्य समर्थकांसह उद्या भाजपमध्ये प्रवेश करणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत करणार पक्षप्रवेश. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, शेकाप नेते जयंत पाटील यांचे बंधू माजी आमदार पंडित पाटील हे शेतकरी कामगार पक्षाला सोडचिठ्ठी देऊन भाजपचे कमळ हाती घेत आहेत. यामुळे रायगड जिल्ह्यात येणाऱ्या काळात कळेल की राजकारण कुठपर्यंत कसे बदलते.
शेतकरी कामगार पक्ष ही केडर पार्टी आहे, लोकशाहीवर आधारित आहे. या पार्टीचं नेतृत्व भाई उद्धवराव पाटील असतील, ND Patil असतील, दिबा पाटील असतील, दत्ता पाटील आहे यांनी केलं. पक्षामध्ये लोकशाही होती, त्यांच्या मिटिंगा रेग्युलर व्हायच्या आणि सर्वसंमतीने निर्णय घ्यायचे. मधल्या काळामध्ये पक्ष नेतृत्वाने ती सगळी यंत्रणा पायदळी तुडवली. हमकरोसे कायदा याप्रमाणे निर्णय घेतला. पक्षामध्ये मी माजी आमदार होतो, मी पक्षाकडे विधानसभेचं तिकीट मागितलं, पण पक्षाने वरिष्ठ नेता जे आमचे जाधव सर असतील, कोरडे असतील, त्यांना मी अनेक वेळा संपर्क साधला, पण त्यांनी आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं आणि आम्हाला डावलून परस्पर उमेदवार डिक्लेअर केला. आज मी काय उमेदवार उभा राहणार नव्हतो. आमचे नेते आस्वाद पाटील यांना मी उमेदवारीसाठी माझा आग्रह केला, पण पक्षाचे नेतृत्वाने ज्युनियर लोकांना संधी दिली. पदाधिकारी नेमताना पण जे कर्मचारी आहेत त्यांना पदाधिकारी केले आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांना बाहेर काढले. पण आता संघटनेमध्ये आपल्याला विचार करत नाहीत आणि कार्यकर्त्यांचा आग्रह गेली 5-7 वर्ष शेतकरी कामगार पक्ष हा रायगड जिल्ह्यातला महत्त्वाचा पक्ष, हा कार्यकर्ते बरेच फॉलोअर्स आमचे आहेत, ते अनेक अडचणींना त्यांना तोंड द्यायला लागलं, कुठली सत्ता नाही आणि त्याच्यामुळे जे सत्तेत लोक आहेत ती आमच्या, कारण रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष प्रमुख पक्ष होत आहे आणि बरेच त्यांचे पदाधिकारी गावामध्ये असतील, जिल्हा परिषदमध्ये असतील, त्यांचं वर्चस्व होतं. पण मधल्या काळामध्ये पक्ष नेतृत्वाने विविध पक्षांबरोबर वेगवेगळ्या आघाड्या केल्या आणि त्या आघाडीचा फायदा न घेतल्यामुळे रायगड जिल्ह्यातील ज्यांना आम्ही खासदार केले आमच्या शिडीने चढले, पण गेल्यानंतर आम्हालाच आमच्या विरुद्ध त्या गावामध्ये वेगळी संघटना स्थापन करून आमचे खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर, नाही तर मी काय जाणार नव्हतो, पण कार्यकर्त्यांनी आग्रह केला आणि पक्षाचे नेते रवींद्र चव्हाण यांनी पण मला आग्रह केला त्याच्यामुळे मी निश्चित माझ्या जाण्याने रायगड जिल्ह्यातील तमाम राजकारण बदलणार आहे, कारण माझे फॉलोअर्स सगळ्या जिल्ह्यामध्ये आहेत, प्रत्येक तालुक्याला मला मानणारे आणि आस्वाद पाटील यांना मानणारे हजारो कार्यकर्ते आहेत, त्यांचा फायदा इथे होईल. आम्ही उद्या 16 तारखेला आम्ही फक्त प्रातिनिधिक स्वरूपाचं आम्ही पक्षप्रवेश करतो. त्याच्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये मीटिंग होईल. आता BJPचे काय नियम आहेत ते आम्हाला फॉलो करायला लागतील, पण निश्चित रायगड जिल्ह्यातील श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेला न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
धम्मशील सावंत, Ekshasan News महाराष्ट्र, रायगड.